बदलत्या काळ, कल्चर आणि पिढीनुसार बऱ्याच गोष्टी बदलत जातात आणि बरेच काही खाद्यपदार्थ देखील बदलत जातात. नवीन गोष्टी आपण आत्मसात करतो, पण काही जुन्या गोष्टी आपण विसरत चाललेलो आहोत. तर त्याचकरिता मी अशीच एक चविष्ट आणि पारंपरिक रेसिपी आज मी तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे, ती म्हणजे kairicha gulamba. वर्षभर टिकणारा हा gulamba जामपेक्षाही भन्नाट लागतो. लहान मुलांना तुम्ही हा gulamba जामच्या ऐवजी पोळीला किंवा ब्रेडला लावून देखील देऊ शकता. तसेच तुम्ही माझ्या काही टिप्स फॉलो केल्या तर हा gulamba वर्षभर देखील स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग या गुळांब्याची रेसिपी पाहूया. gulamba करण्याकरिता इथे मी पाव किलो कैरी घेतलेली आहे. gulamba करण्याकरिता शक्यतो गावरान कैरी घ्यायची, जेणेकरून gulamba जास्त काळ टिकतो. ही कैरी एका बाउलमध्ये काढून घेऊ, यामध्ये पाणी घालूया आणि व्यवस्थित दोन ते तीन वेळा पाण्याने कैरी छान अशी धुवून घेऊ. कैरी धुवून झाली की एका स्वच्छ रुमालाने ही कैरी व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. कैरीमध्ये अजिबात पाणी असायला नको. कैरीला पाणी असेल तर gulamba खराब होण्याची शक्यता असते, त्याकरिता कैरी व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. मग किसणीच्या साहाय्याने ही कैरी आपण छान पद्धतीने किसून घेऊया. कैरी किसण्यासाठी शक्यतो मोठ्या किसणीचा वापर करायचा, म्हणजे gulamba दिसायला देखील छान दिसतो. हा तयार किस एका पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. वाटीने मोजला असता हा तीन वाटी भरलेला आहे. तीन वाटी कैरीच्या किसाकरिता आपल्याला तीन वाटीच गूळ यामध्ये घालायचा आहे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे जिन्नस आपण एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. आणि हे मिश्रण मी एक अर्धा तासाकरिता झाकून ठेवणार आहे, जेणेकरून कैरीला व्यवस्थित असं पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता कैरीला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आता हा gulamba आपण शिजवायला घेऊया. हा gulamba आपल्याला मध्यम आचेवरती छान असा शिजवून घ्यायचा आहे. कुठेही आपण गॅसची फ्लेम वाढवणार नाही. गॅसची फ्लेम वाढवली तर gulamba करपण्याची शक्यता असते आणि तो व्यवस्थित शिजत नाही, कच्चा राहतो आणि gulamba कच्चा राहिल्याने तो खराब होण्याची शक्यता असते. हा gulamba शिजवतानाच आपण यामध्ये एक चुटकीभर मीठ किंवा सेंधव मीठ घालू शकतो, कारण गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे त्याची चव उभरून येते. हा सात ते आठ मिनिट gulamba आपल्याला छान पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. काही वेळामध्येच गुळांब्याला जामसारखा टेक्स्चर यायला सुरुवात होते आणि हा gulamba छान पद्धतीने शिजलेला देखील आहे. यापेक्षा जास्त आपल्याला याला कोरडं करायचं नाही, कारण gulamba थंड झाला की आणखी घट्ट होतो. आता हा gulamba आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. gulamba थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता याला किती छान असा टेक्स्चर आलेला आहे.
आता हा gulamba तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये घालून वर्षभर याला स्टोअर करू शकता. आणि जर तुम्हाला हा gulamba वर्षभर टिकवायचा असेल तर एका मोठ्या भरणीमध्ये काढून घ्यायचा आणि रोजच्या खाण्यासाठीचा gulamba एका छोट्याशा भरणीमध्ये स्टोअर करायचा आणि तो खायला घ्यायचा. मोठ्या भरणीला हात लावायचा नाही, कारण उघडझाप केला तर gulamba लवकर खराब होण्याची शक्यता असते. हा gulamba आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचा आहे. हा चवीला अगदी भन्नाट लागतो, लहान मुले देखील आवडीने खातील. तर एक वेळ हा gulamba तुम्ही नक्कीच ट्राय करा. कसा झाला कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.